मोहोळांवर टीकास्त्र डागलं आणि पुण्याच्या राजकारणामध्ये एकच खळबळ उडाली. पण त्यानंतर मोहोळ माध्यमांसमोर आले. त्यांनी या सगळ्या आरोपांवरून काय प्रतिक्रिया दिली, पुण्यातल्या त्या जागेचं नेमकं प्रकरण काय आहे, पाहूया या स्पेशल रिपोर्टमध्ये.
त्यावेळेला ह्या संस्थेत गेले आणि ही जागा ज्यावेळेला त्यांनी बघितली आणि त्यावेळेपासून यांची सुरुवात झाली की ही जागा खायची.
जैन समाजाच्या हॉस्टेलच्या जागेवरून पुण्याचे खासदार मुरलीधर मोहोळांवर गेले दोन दिवस आरोपांची राळ उठली. आधी Raju Shetty आणि त्यानंतर रवींद्र धंगेकरही आक्रमक झाले आणि मोहोळांना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न झाला.
ह्याच्यामध्ये जे जैन मुनी आहेत ह्यांच्या नेतृत्वाखाली जैन बोर्डिंगची जागा वाचवा म्हणून पुणे शहरामध्ये हा मोर्चा निघाला. आता हा मोर्चा निघताना ज्या पद्धतीनं ह्याच्यामध्ये व्यवहार झाला, हा व्यवहाराची संशयाची सोयी Murlidhar Mohol यांच्याकडे वळते. महावीर जयंतीला पोचल्यानंतर त्यांना ती जागा दिसली तर ते देव राहिला बाजूला देवासहित जमीन हडपण्याचा प्रयत्न केला. म्हणजे राजा ज्यावेळेला व्यापारी होतो त्यावेळेला जनता बेकार होती, हे उदाहरण त्याच्यामध्ये दिसून येते.
पुण्यातील मॉडेल कॉलनी भागात ही मोक्याची जागा आहे. या जागेची मालकी पब्लिक चॅरिटेबल ट्रस्ट अंतर्गत असलेल्या सेठ हिराचंद नेमचंद जैन दिगंबर बोर्डिंगकडे आहे. Jain Boarding Hostel म्हणून ओळखली जाणारी ही जागा सध्याच्या आरोपांमुळे वादात सापडली. ही जवळपास साडेतीन एकर जागा बेकायदेशीरपणे विकल्याचा आरोप होतोय आणि याच पार्श्वभूमीवर जैन मुनींनी आंदोलनही केलं. या प्रकरणात थेट मोहोळांचंच नाव केंद्रस्थानी असल्यानं वातावरण आणखी तापलं. पण या सगळ्या आरोपांना उत्तर देण्यासाठी आज खासदार मोहोळ माध्यमांसमोर आले आणि त्यांनी आपल्यावरचे सगळे आरोप फेटाळून लावले.
हा व्यवहार करताना Gokhale Builder पुण्यातल्या या व्यावसायिकानं ते घेतलं, त्याने ते विकत घेतलं, करार झाला, खरेदी खत झालं आणि माझ्यावरती आरोप असा केला गेला की या गोखले बिल्डरचा मी पार्टनर आहे. ट्रस्टनी निर्णय घेतला विकायचा, त्याच्याही अगोदर जर मी त्या फर्ममधनं बाहेर पडलो आणि ती फर्म अशी आहे की त्याच्यामध्ये एकही रुपयाचा व्यवहार झाला नाही, तर मग मुरलीधर मोहोळचा या विषयाशी संबंध कुठे आला?
यावेळी मोहोळांनी हा एखाद्याचं राजकीय खच्चीकरण करण्याचा प्रयत्न असल्याचंही म्हटलंय.
मला असं वाटतं की शेवटी इथपर्यंत प्रवास करत असताना तीस बत्तीस वर्ष सामाजिक सार्वजनिक जीवनात आम्ही काम केलंय. मी वाईट याचं वाटतं की अशा एखाद्या चुकीच्या विषयानं एखाद्या राजकीय कार्यकर्त्याचं मनोबल खच्ची होतं, एखाद्याचं करिअर उद्ध्वस्त होऊ शकतं.
मग हा जैन बोर्डिंग हाऊसचा व्यवहार नेमका कसा झाला?
जैन बोर्डिंग हाऊसच्या व्यवहारात गोखले नामक बिल्डरांचं नाव आहे आणि याच बिल्डरच्या संस्थेत मोहोळ हे भागीदार होते. गोखले बिल्डरनं संबंधित जागा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मध्ये खरेदी केली होती. मात्र आपण गेल्या वर्षी नोव्हेंबरमध्येच या बिल्डरच्या संस्थेशी संबंध सोडलेले आहेत, आपला कुठलाही व्यवहार नाही असं स्वतः मोहोळ यांनी स्पष्ट केलं आहे.
दरम्यान या प्रकरणात सुप्रिया सुळेंनी एक ट्विट करत काही प्रश्न उपस्थित केले आहेत.
माननीय धर्मदाय आयुक्त मुंबई यांच्यासमोर या संदर्भातील अनेक प्रकरणं प्रलंबित असताना एवढ्या घाईघाईनं या जागेच्या विक्रीचा निर्णय का घेण्यात आला, हा प्रश्न समाजाला पडलाय. सार्वजनिक चॅरिटेबल ट्रस्टच्या घटनेत कुठेही जागा विक्रीबाबत तरतूद केलेली नाही, तरी सुद्धा या जागेच्या विक्रीस परवानगी देण्यात आली. यामागे नक्की कोणाचे हितसंबंध आहेत हे उघड व्हायला हवं.
पुण्यातील जैन हॉस्टेलचा हा वाद, त्या वादावरून झालेले आरोप प्रत्यारोप, यावेळी मोहोळांनी हा एखाद्याचं राजकीय खच्चीकरण करण्याचा प्रयत्न असल्याचंही म्हटलंय. या सगळ्यानंतर हा वाद आता इथेच शमणार की विरोधकांकडून मोहोळांवर पुन्हा टीकेचे वार होणार, हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. मिकी घई, ABP Majha, Pune.
पुढची बातमी, सोलापूरमध्ये महायुतीमध्ये दोस्तीत कुस्ती सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे आणि त्यामागचं कारण म्हणजे भाजपनं सुरू केलेली मेगा भरती. या मेगा भरतीसाठी अजित पवारांचे काही माजी आमदार उत्सुक असल्यामुळे राजकारणानं वेगळाच टर्न घेतलाय. या वळणावर कोणता मोहरा कोण